नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मग काय मैत्रिणींनो, तुमची मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारची तयारी झाली का? तर माझीसुद्धा मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारची तयारी झालेली आहे. आणि ऑफिसवरनं सुटल्यानंतर स्टेशनला मी जेव्हा येते ना तेव्हा इतकी गर्दी होती ना बुधवारच्या दिवशी, अक्षरशः मार्केट पूर्ण भरलं होतं. चलण्यासाठी म्हणजे चालण्यासाठी सुद्धा जागा नव्हती, इतकी गर्दी होती. आणि सगळीकडे मस्त मार्गशीर्षची जे काही तयारीचे गोष्टी असतात म्हणजे की देवीचे मुखवटे, हार, फुलं, वेण्या, सगळं काही पूजेचं साहित्य, तर सगळं मार्केट ह्याच सगळ्या गोष्टींनी अगदी लख्ख भरलं होतं आणि छान वाटत होतं ते सगळं बघून अक्षरशः. तर मी सुद्धा मला लागेल थोड्याफार वस्तू मी घेतल्या, जसं की वेणी, फुलं. आणि माझ्याकडे फक्त एकच मुखवटा आहे. गेली सहा वर्षापासून मी एकच मुखवटा वापरते, तुम्हाला पुढे मी तो दाखवेलच. तर यावर्षी विचार केला की आपण त्याच साईजमध्ये आपण एक वेगळा मुखवटा घेऊया. तर मी एक छान असा मुखवटा घेतला देवीचा, अगदी खूप सुंदर दिसतो तो. सेम साईज आहे, सेम पॅटर्न आहे, फक्त चेहऱ्याचा जो स्ट्रक्चर आहे ना तो थोडासा वेगळा आहे, त्यामुळे लुक पूर्ण चेंज होतो त्या मुखवट्याचा आणि त्याला बघूनच अगदी प्रसन्न वाटतं. पुढे मी तुम्हाला दाखवेलच की मी कोणता मुखवटा घेतलेला आहे ते. तर इकडे बघू शकता पूर्ण गर्दी होती, सगळ्या बायका ज्या आहेत त्या उद्याची तयारी करत होत्या मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारची. पहिला गुरुवार काही मला करता नाही आला, तर यावर यावेळेस जो गुरुवार जो आहे तो मी मस्त करणार आहे. अगदी साधं सिंपल का होईना पण मी करणार आहे, कारण की आता ऑफिससुद्धा आहे आणि ऑफिसचं सगळं झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आता घेऊन मी घरी जात आहे. तर बघू शकता किती गर्दी आहे आणि त्याचबरोबर वाहनंसुद्धा इकडनं येणं जाणं सुरू होतं, म्हणजे बस असेल, ऑटोरिक्षा असेल, त्याचबरोबर बाईक असेल, तर सगळ्या गोष्टीसुद्धा इकडनंच जात होत्या. तर प्रचंड गर्दी झाली होती इकडे. पण सगळेजण ही सगळी शॉपिंग करण्यासाठी, भाजी घेण्यासाठीच इकडे दररोज येत असतात. मी काही दररोज इकडे या मार्केटमध्ये येत नाही आणि माझं कसं आता मी ठरवलं आहे की वीकली एकदा, म्हणजे मी एक दिवस ठरवला आहे, मी येणाऱ्या व्लॉगमधनं तुमच्यासोबत ते शेअर करेलच. तर वीकमधनं एकदा मी एकदमच पूर्ण आठवड्याभराची भाजी, फळं सगळं काही घेऊन जाईल, सगळं काही क्लीन करून स्टोअर करून ठेवेल, जेणेकरून मला वारंवार मार्केटमध्ये जायला लागणार नाही. तर ते सगळं प्लॅनिंग मी तुम्हाला पुढे कसं काय ते सांगेलच.
तर मी घरी आली आणि उद्या माझा उपवाससुद्धा असणार आहे, तर मी साबुदाणे जे आहेत ते सुद्धा भिजवले आणि जो नारळ आणला आहे त्याला मी स्वच्छ धुवून घेतला आणि ओला करून ठेवला तो त्याला थोडासा, कारण की त्याला तडा जाऊ नये म्हणून. आता मार्केटमधनं मी जे थोडंफार सामान आणलं होतं ना ते तुमच्यासोबत शेअर करते. जसं की फुलं आणली होती देवीसाठी, मी वेणी आणली होती फुलांची छान. आर्टिफिशियल वेण्या माझ्याकडे आहेत, पण म्हटलं ओरिजिनल पण एक वेणी आपण घेऊया. आणि मैत्रिणींनो, हाच तो मुखवटा जो मी आज नवीन घेतलेला आहे आणि बघू शकता किती सुंदर दिसत आहे, अगदी रेखीव आहे त्या देवीचा चेहरा, म्हणजे कान, नाक, डोळे, ओठ इतके सुंदर दिसत होते ना, अगदी स्मित हास्य आहे त्या चेहऱ्यावरती आणि बघूनच ते प्रसन्न वाटत आहे. आणि माझ्याकडे जे थोडेफार दागिने होते, म्हणजे आर्टिफिशियल दागिने आहेत ते, तर ते आईने मला दिले होते. तर झुमके, नथनी, तर हे सगळं मी तिला घालून बघितलं तर खूप सुंदर दिसत होती. आणि हे जे वस्त्र आहे ते मी तीन चार वर्ष झाली ह्यालासुद्धा घेऊन, तर हेच मी दरवर्षी वापरत असते. तर मी तिला ट्राय करून बघत होती, तर खरंच खूप सुंदर दिसत होतं, अगदी कॉन्ट्रास्टमध्ये जात होतं ते वस्त्रसुद्धा. आणि हा जो मुखवटा आहे ना तो लग्न झाल्यानंतर जेव्हा पहिले माझे गुरुवार होते ना मार्गशीर्षचे, तर तेव्हा मी घेतला होता. तर तो सुद्धा खूप सुंदर आहे आणि मला तो खूप आवडतो, त्यामुळे मी तो सुद्धा जपून ठेवलेला आहे. तर पाच सहा वर्ष तरी मी तोच पिवळ्या रंगाचा मुखवटा वापरत आलेली आहे. तर यावर्षी म्हटलं की आपण थोडासा वेगळा घेऊया. मैत्रिणींनो, आता मार्केटमध्ये खूप महागडे असे मुखवटे आलेले आहेत, अगदी ओरिजिनल दिसणारे, म्हणजे आपल्यासारखे ओरिजिनल दिसणारे सुद्धा असे मुखवटे आहेत, पण त्याची प्राईस इतकी हाय आहे ना, म्हणजे अगदी पंधराशे, दोन हजार, बाराशे. तर आता मला ते काही परवडणाऱ्यासारखं नव्हतं, त्यामुळे मी ते नाही घेतलं. तर हा जो छोटा मुखवटा आहे तो सुद्धा खूप सुंदर आहे, त्यामुळे त्यातच समाधान मानून मी ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर देवीसाठी ज्वेलरी जी आहे त्यासुद्धा मी काढून ठेवल्या, मंगळसूत्र, ठुशी, त्याचबरोबर ओटीचं सामान, ते सगळं काही मी काढून ठेवलं होतं. आणि तांब्या जो आहे तो सुद्धा मी स्वच्छ घासून घेतला होता. तर इकडे सगळी माझी उद्याची तयारी झालेली आहे आणि पारायणसुद्धा सुरू आहे. तर पारायणामध्ये सुद्धा काही गोष्टी आमच्यासोबत घडल्या आहेत दुसऱ्या दिवशी, तर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करेल मैत्रिणींनो. तर घरी आली मी ऑफिसमधनं, चहा वगैरे घेतला, तुमच्यासोबत सगळं शॉपिंग थोडीफार जी केलेली तीसुद्धा शेअर केली. त्यानंतर मी कुकर लावला वरण भाताचा आणि आज मी करणार आहे मस्त वांग्याचं भरीत. आणि मैत्रिणींनो, किचनमध्ये माझ्यासाठी एक नवीन मित्र आलेला आहे मला मदत करण्यासाठी. तर बघू शकता हे जे चॉपर आहे ना ते माझ्या घरी होतं, बरेच वर्ष झालं ते तसंच पडून होतं, मी कधी त्याला म्हणजे वापरलंच नाही. पण आता ऑफिसलासुद्धा जाणार आहे, सकाळची थोडीशी धावपळसुद्धा असणार आहे, त्यामुळे मी विचार केला की चला आपण याला वापरून तरी बघूया तर कसं काम करतं हे. तर खरं सांगते, इतका वेळ वाचतो ना याने मैत्रिणींनो, मला पश्चाताप झाला मी जेव्हा हे काढून यूज केला याचा.
की मी हे आधी का नाही वापरलं, खरंच सांगते. कारण की मी पहिल्यांदा याच्यामध्ये बीट जे आहे ते तुकडे करून याच्यामध्ये चॉप करून घेतले, गाजरसुद्धा तुकडे करून चॉप करून घेतले. इतके सुंदर छान चॉप झाले होते ना ते. पुढे मी शेअर करेलच. मी मस्त बीट आणि गाजराचा हलवासुद्धा केला याच्यावरती चॉप करून. इतका सुंदर हलवा झाला होता ना, खूप मस्त झाला होता. म्हणजे खिसायचीसुद्धा आपल्याला गरज लागत नाही, पटापट तुकडे करून आपण याला चॉप करून घेऊ शकतो. त्यानंतर मी थोडंसं वाटण वा वाटण म्हणजे कांदा कांदा लसूण, त्याचबरोबर टोमॅटो हे सुद्धा मी छान असं चॉप करून घेतलं होतं. इतकं मस्त वाटलं ना, अगदी दहा मिनटामध्ये माझं सगळं काही चॉप करून झालं होतं. आणि इकडे बघू शकता प्रशिकचं पण असंच आहे की नवीन एखादी गोष्ट आणली ना घरामध्ये की त्यालासुद्धा ती ट्राय करायची असतेच असते. तर तो मला काही नीट करू देत नव्हता, त्याच्या बाबांनासुद्धा तो काहीच करू देत नव्हता मदत. तर त्याचं असं होतं की मी तुम्हा लोकांना मदत करणार आहे. तर बघू शकता त्याची इथे मदत करण्याची प्रोसेस सुरू होती. हा चॉपर मी पहिल्यांदा वापरायला काढला होता, त्यामुळे मिस्टर जे आहेत ते मला सांगत होते, <laughs> मदत करत होते ते कशा पद्धतीने वापर वगैरे ते सांगत होते. तर त्यांनी सुरुवातीला ते चॉप करून दाखवलं मला. त्यानंतर मग पुढे कांदा टोमॅटो जो आहे तो मी व्यवस्थित चॉप करून घेतला. बघू शकता मस्त माझी भाजीसुद्धा, परत वांग्याचं भरीतसुद्धा मस्त पटापट करून झालं माझं आणि हलवासुद्धा लगेच झाला. तर खूप छान वाटलं. आता ऑफिसच्या वेळेमध्ये जास्त गडबडीच्या वेळेत जास्त कांदा कापायचा असेल, टोमॅटो कापायचे असतील, चॉप करायचे असतील तर मी याचाच वापर करणार आहे मैत्रिणींनो. आणि हे चॉपर आता खूप वेगवेगळ्या प्रकारचे चॉपर आलेले आहेत मार्केटमध्ये. चार्जेबल चॉपरसुद्धा आहे, परत इलेक्ट्रिक बोर्डला आपण वायर लावूनसुद्धा चॉपर चॉपर वापरू शकतो. पण हे अगदी जुनं आहे, म्हणजे जुनं म्हणजे सुरुवातीला हेच निघालं होतं अगदी पाच सहा वर्ष आधी, तेव्हा हे होत, तेव्हापासून हे आमच्या घरामध्ये आहे. पण आता मी हे वापरायला काढलं आहे, तर छान वाटत आहे, अगदी मस्त होत आहे याच्यामधनं. आणि त्यानंतर मी आज पा डाळ पालकसुद्धा केली होती, तर पालकसुद्धा मी याच्यामध्ये छान अशी चॉप करून घेतली. <laughs> म्हणजे एक्सायटेड म्हणजे एक्साइटमेंट असते ना आपल्याला, जेव्हा आपण पहिल्यांदा एखादी गोष्ट वापरायला काढतो ना, तर आपण वेगवेगळे एक्सपेरिमेंट त्याच्यासोबत करतोच करतो. असं कोण करतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा चॉपरसुद्धा तुम्ही वापरता का मैत्रिणींनो, ते सुद्धा मला नक्की सांगा. तर माझा स्वयंपाकसुद्धा खूप लवकर झाला होता. मस्त इकडे झणझणीत वांग्याचं भरीत, डाळ भात म्हणजे डाळ पालक केली होती मी, त्याचबरोबर ज्वारीच्या भाकरी, मेथीची भाजी आणि त्यासोबत तोंडी लावायला मुळा. तर छान आमचं जेवण झालं. जेवण होईपर्यंत इथे हलवासुद्धा छान शिजत होता. जेवण झाल्यानंतर आम्ही छान गरम गरम हलवासुद्धा एन्जॉय केला, कारण की आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीमध्ये अशा ह्या गरम गरम वस्तू खायलासुद्धा खूप आवडतो, हो की नाही मैत्रिणींनो.
तर चला मैत्रिणींनो, आजचं मी छोटंसं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं. माझी मार्गशीर्षच्या गुरुवारची तयारीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केली. तर तुम्हाला ते कसं वाटलं मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा कशा पद्धतीने मार्गशीर्षचे गुरुवार सेलिब्रेट करता, साजरे करता ते सुद्धा मला नक्की कळवा. भेटूया आपण अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटूया लवकरच. चला आता आम्ही हलवा एन्जॉय करतो. बाय.